थाने की रिक्षा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. थाने की रिक्षा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. एक झलक दिखलाए कभी कभी, गुवाहाटी में छिप जाए. मेरी नजर से तुम देखो, गद्दार नजर वो आए. थाने की रिक्षा. मंत्री नहीं वह दल बदलू है, और कहा क्या जाए. तीर कमान मिला है उसको, अब बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्षा. चिडचिड होतीये, बापरे, प्रचंड चिडचिड होतीये, तोडफोड होतीये. पण साधा प्रश्न आहे मला, जेव्हा भगतसिंग कोश्यारींनी छत्रपती शिवराय आणि बाबासाहेबांच्या बद्दल अत्यंत अवमानकारक वक्तव्य केली तेव्हा ही चिडचिड कुठे गेली होती? आपटेमुळे छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला तेव्हा त्या आपटेचं कार्यालय तुम्ही का फोडलं नाही? राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवरायांनी लाच घेतली असा खोटा इतिहास सांगायला सुरुवात केली तेव्हा सोलापूरकरचं कार्यालय किंवा सोलापूरकर ज्या भांडारकर ट्रस्टमध्ये होता ते तुम्ही का फोडायला गेला नाहीत? प्रशांत कोरटकरने चक्क महाराजांच्या बायोलॉजिकल बापापर्यंत पोचायची भाषा केली त्यावेळेला प्रशांत कोरटकरला फोडण्यासाठी तुमचे हात का शिवशिवले नाहीत? एवढ्या सगळ्या खोट्या गोष्टी तुम्ही सहन केल्या. आत्ता जर एखादा कलाकार अत्यंत उपहासाने वस्तुस्थिती मांडत असेल तर तुम्हाला इतक्या मिरच्या का लागल्या आहेत? Yes, we support Kunal Kamra.
तर मंडळी, या आहेत उद्धव ठाकरे यांच्या गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे. कुणाल कामरा याने ज्या पद्धतीनं काव्यात्मक विडंबन हे केलेलं आहे आणि या विडंबनाच्या नंतर ज्यावेळेस संपूर्ण गदारोळ होतोय तेच काव्य या ठिकाणी सुषमा अंधारे यांनी गाऊन दाखवलंय. आणि ते गाऊनच नाही दाखवलंय तर त्यांनी कुणाल कामरा हे व्यक्तीचा आपण सपोर्ट करतो आहोत असं देखील म्हटलं. मंडळी, सुषमा अंधारे यांनी काही उदाहरणं दिलेली आहेत. ते माजी राज्यपालांपासून ते इतर व्यक्तींची देखील त्यांनी उदाहरणं दिलेली आहेत. ज्यावेळेस अवमानकारक अपमानकारक भाष्य केलं गेलं, इतर मंडळींकडनं थोर महापुरुषांबद्दल भाषणं केली गेली, अवमानकारक भाषणं करण्यात आली, भाष्य करण्यात आली, त्यावेळेस तुम्ही त्यांचे कार्यालय, त्यांचे ऑफिसेस का नाहीत फोडले असा सवाल देखील सुषमा अंधारे यांनी यावेळेस विचारला. त्याचबरोबर हे सगळं खरमरीत असं काव्यात्मक विडंबन तुम्हाला का झोंबतं आहे, इतक्या मिरच्या तुम्हाला का लागतायत असा देखील सवाल यावेळेस सुषमा अंधारे यांनी उपस्थित केला.
सुषमा अंधारे या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाच्या शिवसेनेच्या फायर ब्रँड नेत्या आहेत. मार्मिक पद्धतीनं त्या सगळ्या गोष्टींकडे बघत असतात. मार्मिक पद्धतीनं त्यांची शैली आहे आणि समाचार घेणं, खरपूस समाचार घेणं हे त्यांचं विशेषण आहे. राजकीय मंडळींवर होणारे उपहासात्मक टोलेबाजी आणि त्यानंतर त्यांचा सपोर्ट या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या असंख्य वेगवेगळ्या नेत्यांकडनं बघायला मिळतोय, केला जातोय. कुणाल कामरा जो एक स्टँडअप कॉमेडियन आहे आणि त्याने महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीला आपल्या काव्यात्मक पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर त्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांच्या दरम्यान देखील काही भाष्य केले. तर त्याने बाप चुरा लिया अशा पद्धतीचे काही वाक्य या ठिकाणी त्याने गायलेले आहेत. त्याचबरोबर त्याने एक उदाहरण देखील दिलेलं आहे की सचिन तेंडुलकरच्या मुलाला जर मी का उद्या भेटलो आणि त्याच्यासोबत चार चांगल्या गोष्टी केल्या, तास दोन तास बोललो आणि नंतर त्याला सांगितलं, सचिन तेंडुलकरच्या मुलाला जर सांगितलं की आता तो माझा बाप आहे, तर असं चालेल का, असं एक उदाहरण देखील शेवटी त्याने या ठिकाणी दिलं आहे. तर अशा पद्धतीचा हा संपूर्ण प्रकार आहे. सुषमा अंधारे यांनी ते गाणं गाऊन दाखवलं आहे जे कामरा यांनी गायलेलं होतं आणि या संपूर्ण प्रकरणाला आता एक वेगळं वळण मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.